धनकवडी कात्रज आंबेगाव दत्तनगर परिसरात विठुरायाचा जयघोष. वारकऱ्यांना विविध संस्था सोसायट्यांतर्फे अन्नदान सेवा. खांद्यावर पताका, हातात चिपळ्या, टाळ, वीणा आणि डोक्याला गंध लावलेले वारकरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या गजराने दक्षिण पुणे परिसर दुमदुमून गेला. भक्तिमय वातावरणात वारकऱ्यांच्या सेवेसाठी धनकवडी, कात्रज, आंबेगाव, दत्तनगर परिसरात सेवाभावी संस्था सोसायट्यांनी अल्पोपहार व अन्नदानासह विविध कार्यक्रम राबवल्याचे दिसून आले. आनंद दरबार दत्तनगर येथे दोन दिंड्यांचे आगमन झाले होते. यामध्ये वारकऱ्यांनी दोन दिवस भजन, कीर्तन सादर केला. जाधव कुटुंबियांच्या वतीने अन्नदान सेवा करण्यात आली. यावेळी दिंडीमध्ये सुमनबाई अनंतराव पांचाळ परभणीकर या दररोज पाचशे वारकऱ्यांना जेवणासाठी चपाती लाटण्याची सेवा देत आहेत. या उपक्रमाचे कौतुक आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांनी केले. यावेळी हभप श्री हरिदास महाराज, देवीदास दादा जाधव, पांडुरंग नांदे, अंकुश यादव आदी जण उपस्थित होते.
सुमनबाई अनंतराव पांचाळ, राहणार परभणीकर. तीनशे माणसाच्या चपात्या करते,
एकटेच करताय?
एकटीच करते.
किती चपात्या होतात साधारण?
साधारण तीस चाळीस किलोच्या होत्या.
तीस चाळीस किलोच्या.
हो, एकटीच करते.
आणि तुम्ही एकट्या करताय? गेली दहा.
ही दिंडी सोन्नाखोटा, तालुका वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणाहून गेली वीस बावीस वर्षापासून अखंड अविरत श्री ज्ञानराज माऊली पालखी सोहळ्याबरोबर आम्ही आळंदी ते पंढरपूर पायी वारीसाठी अनेक जे असणाऱ्या संकटाला ऊन, वारा, पाऊस यांना न डगमगता अखंड जे असणारं एकवीस वर्षाची वारीची जी असणारी परंपरा आमच्या सोन्नाखोटा गावातील वारकऱ्यांनी अविरत या ठिकाणी जोपासलेली आहे. आम्ही आता सगळे जे असणारे आमच्या दिंडीमध्ये कमीत अडीचशे ते पावणे तीनशे वारकरी आहेत. आम्ही आता अखंड उद्यापासून पुणे नगरीमधून उद्या आमचं जे असणारं प्रस्थान होणार आहे. पुढे जे असणारं आम्ही सासवडच्या मार्गक्रमण करणार आहेत. आम्ही या ठिकाणी अनेक संकटाला न डगमगता विठुरायाच्या चरणी आम्हाला नतमस्तक व्हायचं आहे आणि या वारीचा जे असणारा आनंद आम्हाला मिळत आहे. मग आम्ही जी प्रत्येक वर्षी येतो तर आम्हाला त्याच्यातून एक अनुभव आहे, एक शिकायला मिळालं. आम्ही जर या ठिकाणी वारीमध्ये आलो तर आम्हाला जे असणारी या हरिनामाची, माऊलीच्या ज्या असणाऱ्या नामाची किंवा माऊलीच्या जे असणारं महात्म्य आहे त्याच्यातून जे असणारी आम्हाला ऊर्जा मिळते आणि इथून गेल्याच्या नंतर वर्षभर जे असणारे आम्ही आनंदी आणि उत्साही राहतो.